त्यात आता आणखीन सेपरेट पण गिफ्ट आहेत.
लावू लाईट तिथे तिथे बघ.
मग त्यात जी असेल ती त्याला.
रेडी?
हम्म, हम्म.
हा उघडू नका फक्त.
एक साथ उघडा.
हा
हम्म. उघडा आता.
जा, एक एक उघडा.
हां हां,
रिॲक्शन द्यायची नाही का कोणीच. जा जवळ.
वाचा. काय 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 हा काय वाचा वाचा
वाचा काय गिफ्ट आहे वाचा.
वाचा वाचा वाचा.
आई होणार आजी.
हम्म.
बाबा होणार आजोबा.
हम्म.
आत्या होणार. खरंच.
अहो तो स्वीट आहे ना, तिथे ठेवलं ना तुम्ही?
तुमच्या तोंडात भरवले पाहिजे.
नाही का? घ्या घ्या.
जा बरं.
दे मुलाला.
भरवा तुम्ही, भरवत नाही हो. ताईना भरवा, तुम्ही पण खा.
थांब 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 थांब, तिला बरं मी व्हिडिओ शूट करतो.
घ्या. खा मी.
जा बरं जा.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. तुम्हाला पण घ्या. तुम्ही या.
कॉंग्रॅच्युलेशन.
हम्म. आजी आली आजी.
पप्पाला भरवा. भरवा.
ओके, तर गेम असा आहे की प्रत्येकाच्या नावाची एक चिठ्ठी आहे. ओके, आणि त्या चिठ्ठीमध्ये तुमच्या रिलेटेड काहीतरी अशा गोष्टी लिहिलेल्या आहेत, पण त्या गोष्टी रीड केल्यानंतरला तुम्हाला एक्सप्रेशन म्हणजे काही काही काहींना आवडणार नाही, काही काहींना त्या गोष्टी आवडतील, तर ते एक्सप्रेशन दाखवायचे नाही आहेत. आता जर सॅड गोष्ट असेल तर सॅड मुमेंट नाही दाखवायची, हॅप्पी असेल तर हॅप्पी पण नाही दाखवायची आहे.
हा, गुड.
Okay, so start. पहिला एकेकाला देऊ आणि सर्वांनी एकसाथ खोलायचे.
तुझी आता दोन्ही देत तुला. ओपन, हा ओपन नाही करू, तुझी दोन देते.
हा,
एक वहिनीची पण आणि एक तुझी.
वहिनी नाही आहेत? अच्छा, जाऊ दे.
वहिनी नाही आहेत ना? ओपन करू.
थांबा थांबा थांबा,
तू पण ओपन ना करू हा?
ओपन नाही करायची. सर्वांना एक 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 करून एक्सप्रेशन घ्यायचे.
आता सर्वांचे लिहिले मला वाचायला लागतील. कोणाचं काय लिहिलं
सॅड असेल तर सॅड मोमेंट नाही करायची, हॅप्पी असेल तर एक्सप्रेशन नाही दाखवायचं.
एक्सप्रेशन दाखवायचेच नाही, बिलकुल दाखवायचं नाही एक्सप्रेशन.
जो एक्सप्रेशन दाखवेल तो विनर हारला.
हा
हारला.
काय झालं रेजिस्ट्रेशन?
स्माइल पण नाही आली पाहिजे, सॅड पण नाही, जसं स्टेबल मोमेंट.
अरे, माझा नेचरच स्माईल आहे.
<laughs>
घ्या मग, जेवढा आहे ना, आता घेऊन घ्या.
भाऊ आता आता श्वास घेऊन ठेवा.
हा, ईशान ईशान.
ओके ईशान राहू दे, चल.
मला सॅड असताना मला स्माईल दिसते तुम्हाला.
हा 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 आता कोणी बघायचं नाही.
हा, कोणी
माझा
आता आता दो, दोन मिनिटं सायलेंट राहा दोघा.
बघायचं नाही.
सर्व सर्वांनी आपलं एक्सप्रेशन कंट्रोल ठेवा.
हा, एक एक जणांचा ओपन, एक एक भाई, स्टार्ट फ्रॉम भाई.
ओके हा, स्माईल आली नाही पाहिजे. हा हा चला.
तुम्हाला स्माईल दिसेल आहे ना?
हा हा. हम्म.
वाच.
हा
नाही वाचायचं नाही.
वाचत नाही ना?
वाचलाय. हा जैतिक नंतर मम्मी तुम्ही.
आता वाचलं नाही का?
हा वाचायचं नाहीये. हा पप्पा तुम्ही. एक्सप्रेशन दिलेलं आहे, एक्सप्रेशन दिलंय बाहेर.
मी पहिले वाचून गेले.
पप्पा पण दिलंय क्या वहिनी.
थांबा एक मिनिट.
इकडे बघा. ओके वहिनी आहेत आहेत कॉम्पिटिशन मध्ये आहेत.
मम्मा हसलं नाही बरोबर.
हम्म.
ना हसरा चेहरा पण माझा पण हसत आहे ना.
त्या गेमच्या भरपूर नाही.
भाईनी भाईनी पण नाही दाखवलं एक्सप्रेशन.
मी दाखव ना, अजिबात नाही. माझं एक्सप्रेशन निघणारच नाही.
आता बोला काय?
हम्म.
काय नाही, आम्हाला आम्ही आता अं, मी मामा होणार आहे. बरोबर.
भाऊने अजून माझं एक्सप्रेशन दाखवलेलं नाही.
मी मामा होणार आहे.
आता दाखवू शकता, आता दाखवू शकता,
तुम्ही आता पार्टी
आता दाखवू शकता. जैतिक जैतिक जगात कोण आहे? काय आहे जैतिक?
काय नाही ते
काय काय जैतिक आता दाखवू शकतोस, कॉम्पिटिशन मधून दाखवलंय.
काय सांग, काय बोलतो सांग.
काय सांग वाच.
वाच.
वाच तू काय लिहिलंय.
वाच. बिग काय? बिग काय? बी आर ओ काय ते?
हा तर आता क- क- काय काय आलंय बघूया. काय आलं भाऊ तुमच्या ह्याच्यात?
मी मामा होणार आहे.
भाऊ तुम्ही, वहिनी तुम्ही,
मग मी मोठा मामा होणार आहे.
मामी.
मी आजोबा होणार आहे.
तुम्ही
आणि मम्मी काय होणार आहे?
दाखव दाखव.
आजी का?
जी
आजी चुकला, आजी चुकला.
या इकडे, या इकडे, इकडे, इकडे.
हा
डोकरी.
कॉंग्रॅच्युलेशन.
डोकरी.
ए, अभिनंदन.
काळजी घ्या, ते सर्वात महत्वाचं.
अभिनंदन.
अभिनंदन.
तुम्हाला पण अभिनंदन.
मग
हा thank you.
कोण जिंकलंय?
मी मी
हा
भाई नवीन मुलीला हसायचं नाही.
ऍक्च्युली जिंकलाय कोण? फक्त मम्मी आणि पप्पा. त्यांनी एक्सप्रेशन व्यवस्थित दिले, त्यांना कंट्रोल नाही झालं. आम्ही कंट्रोल करून ठेवलं म्हणजे आम्ही हारलो एक प्रकारे.
अरे तू बिग ब्रदर होणार आहेस.
या गोष्टी कंट्रोल करण्यासाठी नसतात. बिग बॉटल, तो
अरे
हम्म बिग
बिग बॉटल होणार आहे.
अतुलच्या पोटामध्ये बाळ होणार आहे.
बॉटल, बिग बॉटल.
ओके,
ईशान,
आता तुला बेबी येणार.
आता बोल.
One baby is coming, look.
अतुलच्या baby होणार
तो पोटाकडे बघतोय.
इधर इधर you lie, you lie, you lie, you lie, laughing, laughing.
नाही,
अरे
Jaitik, Jaitik हे बघ ऐक.
हे बघ.
असं असं नाही राग आला, काय बोलणार नाही.
आतू मामा. जैतिक, जैतिक आतू मामा बोलते जैतिक.
नाही, म्हणून सांगून राहत नाही म्हणून.